निवडणुकीनंतर लाभार्थ्यांची छाननी होणार आहे. तक्रारी प्राप्त झालेल्या अर्जांची देखील छाननी होणार आहे. महिला आणि बालकन्या विकास Adit tatkare ह्या संदर्भात मोठी बातमी दिलेली आहे. 2.5 लाख वरून उत्पन्न असणाऱ्या त्या सर्वांना लाभ मिळणार नाही. महिला आणि बाल विकास मंत्री Adit tatkare यांनी या संदर्भात सर्व माहिती दिलेली आहे. तक्रारी प्राप्त झालेल्या अर्जांची छाननी केली जाईल असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
GR मध्ये जो शासन निर्णय आहे याच्यामध्ये कुठलाही बदल न करता जे निकष आहेत ते जे त्याच्यामध्ये आपण बाबी निश्चित केलेल्या आहेत त्यालाच अधीन राहून काही व्हेरिफिकेशनचा आम्ही एक कार्यपद्धत आम्ही केलेली आहे डिसाईड. त्याच्यामध्ये साधारणपणे आपला जो इन्कम टॅक्स आहे, म्हणजे आपण 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांना आपण याच्यामध्ये लाभ देत आहोत. तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये इन्कम टॅक्स डेटा हा रिकन्साईल करणं हा एक त्याच्यामध्ये आम्ही विषय घेतलेला आहे की 2.5 लाखापेक्षा आत्ता आमच्याकडे काही स्वतःहून तक्रारी किंवा विभाग म्हणून तक्रारी आलेल्या आहेत की बाबा आमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर वाढलेलं आहे तर आम्ही ह्या लाभामध्ये आता पात्र होत नाही. पण साधारणपणे ती एक संख्या निश्चित करणं हे आम्हाला आहे. त्यामुळे त्यानुसार आम्ही इन्कम टॅक्स विभागाचा त्याच्यामध्ये हे घेऊन जो डेटा आहे तो रिकन्साईल करणार आहोत.